नमस्कार, आज बनवूयात सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी. त्यासाठी कोथिंबीरीची एक पेंडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेऊ. वडीसाठी वाटण काढूयात. चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे बारीक करून घेऊयात. चिरलेल्या कोथिंबीरीवर हिंग टाकू चिमूटभर, हळद अर्धा चमचा, साखर, साखरेमुळे चव छान लागते, पाऊण चमचा मीठ. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट घाला, मी घातलेला नाहीये. काढलेलं वाटण घालू. एक वाटी डाळीचे पीठ, त्यातून थोडंसं शिल्लक ठेवलंय, त्यामध्ये घालू दोन चमचे तांदळाचे पीठ, त्यामुळे वडी कुरकुरीत होते. धुतलेल्या कोथिंबीरीत पाणी असतेच, त्यामुळे पाणी न घालता सुरुवातीला तसंच मळून घ्यायचे. यामध्ये पिठाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मला अगदी थोडंसं पाणी लागले, ते घालून पुन्हा मी मळून घेते. जास्त घट्टही नाही असं पीठ मळलेलं आहे. हाताला आणि पिठाला तेल लावून पुन्हा मळून घेऊ. चाळणीला तेल लावून घेऊ. पातेल्यात पाणी उकळायला ठेवू. हव्या त्या आकारात तुम्ही वडी करा. इथे गोल वडी करणार आहे. पाणी उकळायला ठेवलंय, त्यावर वडी ठेवून झाकण लावून एक पाच ते सात मिनिटे वडी चांगली मध्यम गॅसवर उकडून घेऊ.
सात मिनिटापेक्षा जास्त झाले. वडी शिजली आहे का ते बघू. सुरीला चिकटत नाही म्हणजे वडी छान शिजली आहे. वडी थंड झाल्यावर कापून घेऊ. वड्या चवीला फार छान लागतात. तुम्हाला जाड पातळ कशा हव्यात तशा तुम्ही कापा. तुम्ही वडी तळा किंवा परता. इथे मी परतणार आहे. कढईमध्ये तेल घातले एक चमचा, अर्धा चमचा मोहरी, त्यामध्ये घालू अर्धा चमचा जिरे, लसणाच्या तीन चार पाकळ्या बारीक करून घेतल्यात, चिमूटभर हिंग, लसूण आवडत असेल तर घाला, चव छान लागते. गुलाबी झाला लसूण की त्यामध्ये कढीपत्ता, हिंग, तीळ अर्धा चमचा. तीळ टाकले की वड्या लगेच टाका. तेलामध्ये तीळ उडतात. छान परतून घ्या किंवा वडी तळा. तुम्हीही ह्या वड्या करून बघा, कशा झाल्यात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.